दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. सुनेने चुलत भावांना दोन लाख रुपयांमध्ये सुपारी देऊन केला सासूचा खून. ही धक्कादायक घटना अजनी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मैत्रनगर येथे घडली असून पोलिसांनी अवघ्या दहा दिवसात थंड डोक्याने केलेल्या या मर्डर मिस्ट्रीचे रहस्य उघडले. अजनी पोलिसांनी सून वैशाली अखिलेश राऊत व तिचे दोन चुलत भाऊ रितेश प्रकाश हिवसे व श्रीकांत उर्फ समीर नरेंद्र हिवसे, दोन्ही राहणार पांढुर्णा, मध्य प्रदेश यांना अटक केली आहे. या प्रकरणी पोलिसांद्वारे प्राप्त माहितीनुसार पोलिसांनी तांत्रिक तपास करून तपास केले असता अठ्ठावीस ऑगस्टला मृतक सुनीता राऊत यांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती शेजाऱ्यांनी मृतकेचे भाऊ भगवान भाऊराव मेंढे यांना दिली असता भगवान हे तरी त्वरित अजनी येथे घरी पोहोचले असता मृतक सुनीता पलंगावर निपचित्त पडल्या होत्या. सुनीता यांना काय झाले असे भगवान यांनी वैशालीला विचारले असता आईला बीपीचा त्रास असल्याने हार्ट अटॅकने त्यांचा मृत्यू झाल्याचे सांगितले. सुनीता यांचे अंत्यसंस्कार झाल्यावर घरी परत आल्यावर शेजाऱ्यांकडून कळाले की वैशालीने एक दिवसाआधी आपल्या वडिलांची तब्येत बरी नसल्याचे सांगून उपचाराकरिता दहा हजार रुपये शेजारी राहणाऱ्या अरुणा चव्हाण यांच्याकडून उधार घेतले. ही रक्कम तिने ऑनलाईन भाडेकरूंच्या खात्यात जमा करायला लावली. भाडेकरू सीता एलेकर यांनी ही रक्कम श्रीकांत हिवसे यांच्या खात्यात जमा केली. या सर्व गोष्टीवरून फिर्यादी भगवान भाऊराव मेंढे यांना वैशालीवर संशय आल्याने त्यांनी अधिक सखोल शोध घेतले असता वैशालीने आपले चुलत भाऊ श्रीकांत उर्फ समीर हिवसे व रितेश प्रकाश हिवसे यांना दोन लाख रुपयाची खुनाची सुपारी देऊन कटात सामील करून ठरलेल्या योजनेप्रमाणे तिचे दोन्ही भाऊ रात्री मागील दाराने घरात प्रवेश करून सासूच्या बेडरूममध्ये जाऊन वैशाली ही सासूच्या छातीवर बसली व श्रीकांत व दिन रितेश यांनी सुनीताचे गळा आवळून व नाक तोंड दाबून जागीच तिचा क्रूरपणे खून केल्याची धक्कादायक बातमी समोर आल्याने फिर्यादी यांनी अजनी पोलीस ठाणे येथे तक्रार दिली असता पोलिसांनी वैशाली व तिचे दोन्ही चुलत भाऊ यांना अटक करून या हत्या प्रकरणाचा खुलासा करून पुढील तपास करीत आहे.